यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावी गणित भाग 2 मध्ये जर का आपल्याला जास्तीत जास्त मार्क मिळवायचे असतील तर ती सूत्र खूप महत्त्वाची आहेत. या प्रकरणामध्ये जी काही महत्त्वाची सूत्र आहेत सगळी या संपूर्ण विषयामध्ये, विषयातल्या सगळ्या प्रकरणांमधली जी काही महत्त्वाची सूत्र आहेत तर ती समजून घेणं आपल्यासाठी खूप गरजेचं असतं आणि ही सूत्र आपण समजून घेत नाही आणि मग ऐन टायमाला गणित सोडवण्यास अडचणी निर्माण होतात. तर या गणित भाग 2च्या सगळ्या प्रकरणांमधली जी महत्त्वाची सूत्र आहे तर ती सूत्र आज आपण त्या सूत्रांवरती चर्चा करूयात. ओके, तर पटकन जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. ओके, तर बघा या ठिकाणी पहिला सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म आणि सूत्र सगळं बघू. बघा, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे पाया गुणिले, बघा इथं बघा, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत पाया आणि उंची यांच्या गुणाकारा एवढे, यांच्या गुणोत्तराच्या गुणाकारा एवढे असते. म्हणजे जर माझ्याकडे दोन त्रिकोण आहेत, जसा हा ABC आणि PQR आहे, तर यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय असतं? पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. ठीक आहे, मग काय करायचं बाबा, बघा या ठिकाणी सूत्र तयार होताना कसं झालं, एरिया ऑफ त्रिकोण ABC भागिले एरिया ऑफ त्रिकोण PQR. इथं तुम्हाला दिसतंय की पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची झाले हे, तर ते हे सूत्र आहे. तर याची PDF file जी आहे ना, तर हे आपल्या वेबसाईटवरती मिळेल, तिची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर बघा ABCचा बघा या ठिकाणी लिहिलंय, ABCच्या समोर त्याचा पाया गुणिले उंची, ABCचा पाया BC गुणिले उंची AD. त्याचप्रमाणे PQRचा पाया गुणिले उंची म्हणजे काय, QR गुणिले PS. म्हणजे दोन त्रिकोण असतील तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची येतं. समान उंची असलेले त्रिकोण, आता दोन त्रिकोणांची उंची समान असेल, आता इथे बघा दोन त्रिकोण आहेत, तीन त्रिकोण आहेत तसं बघायला गेलं तर. हा बघा एक नंबरचा त्रिकोण छोटा, हा दोन नंबरचा आणि तिसरा मोठा जो त्रिकोण आहे तो, बरोबर का. हा जो छोटा त्रिकोण आहे त्या छोट्या त्रिकोणाचं नाव काय, एक नंबरच्या ADB आणि दोन नंबरच्या ADC. Okay, आणि मोठ्या त्रिकोणाचं नाव ABC. आता इथं बघा ADB आणि ABC म्हणजे एक नंबरचा त्रिकोण आणि दोन नंबरचा त्रिकोण, या दोघांची उंची जी आहे ना AD ही सारखी आहे. मग उंची जर सारखी आहे तर क्षेत्रफळांचे गुणोत्तर पायांच्या प्रमाणात, म्हणजे हा एका त्रिकोणाचा पाया BD भागिले दुसऱ्या त्रिकोणाचा पाया CD, म्हणजे BD भागिले CD येतं. म्हणजे ADB चा पाया BD भागिले ADC चा पाया CD असं लिहायचं. म्हणजे दोन त्रिकोणांची उंची समान असेल तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर पायांच्या प्रमाणात. त्याचप्रमाणे जर पाया समान असेल तर या आकृतीमध्ये बघा दोन त्रिकोण दिसतात, एक CAB, CAB म्हणजे हा बघा हा एक मोठा त्रिकोण तुम्हाला या ठिकाणी दिसेल, CAB म्हणजे मोठा त्रिकोण आकृती दिसेल बघा या ठिकाणी, हा CA आणि B हा मोठा त्रिकोण दिसला जो मी निळ्या रंगाने दाखवतोय. आणि दुसरा एक त्रिकोण आहे PAB, बघा हा PA आणि B हा लाल रंगाचा त्रिकोण दिसला, या दोघांचा AB हा पायासारखा आहे, बघा AB हा पायासारखा आहे. मग AB हा पायासारखा असेल तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर येणार आहे यांचं उंचीच्या प्रमाणात, बरोबर. मग ABC भागिले बघा CAB भागिले PAB, मग CAB जो मोठा त्रिकोण आहे त्याची उंची काय बाबा CD, मग तिथं लिहिली CD आणि भागिले छोटा जो त्रिकोण आहे PAB त्याची उंची आहे PQ, म्हणून भागिले PQ लिहिलं. म्हणजे दोन त्रिकोणांचा पाया समान असेल तर उंची येते, त्यांचं क्षेत्रफळांचं गुणोत्तर येतं पायांच्या उंचीच्या प्रमाणात. ओके, म्हणजे दोन त्रिकोणांचा पाया समान असेल तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर उंचीच्या प्रमाणात आणि उंची समान असेल तर पायांच्या प्रमाणात. आणि हा एक गुणधर्म आहे, याचा स्क्रीनशॉट मारा. पाया आणि उंची सारखी असेल तर दोन्ही त्रिकोणांची क्षेत्रफळे सारखे असतात. ठीक आहे, याच्यानंतर येतं प्रमाणाचं मूलभूत प्रमेय. आता ही आकृती जर अशी आली आणि या आकृतीमध्ये तुम्हाला DE समांतर जर का BC असेल तर इथं प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार सूत्र कसं होतं, AD छेद DB बरोबर AE छेद EC. बघा AD छेद DB बरोबर AE छेद EC असं गुणोत्तर तयार होतं. फक्त लिहिताना लिहायचं त्रिकोण ABC मध्ये DE समांतर बाजू BC म्हणून प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार AD छेद DB बरोबर AE छेद EC असं या ठिकाणी सूत्र तयार होतं. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा एक गुणधर्म आहे तो म्हणजे काय की बाबा जर प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा व्यत्यास म्हणजे AD आणि DB आणि AE आणि EC हे गुणोत्तर सारखं असेल तर या दोन बाजू ज्या आहेत त्या समांतर असतात, हा गुणधर्म आहे. त्याच्यानंतर पुढचा गुणधर्म आपल्याकडे कोन दुभाजकाचे प्रमेय, हे खूप महत्वाचं आहे. हा गुणधर्म खूप इम्पॉर्टंट आहे कारण या गुणधर्मावर आधारित बऱ्याचदा प्रश्न विचारले जातात. आता बघा इथे कोन दुभाजक आहे, बघा या कोन दुभाजकाने या एका कोनाचे दोन भाग केलेत, पण त्याचबरोबर या बाजूचे पण दोन भाग केलेत. मग या दोन बाजूंचे दोन भाग काय बाबा, AD भागिले DC हे दोन भाग आहेत, हे गुणोत्तर. आणि आता या त्रिकोणाच्या दोन बाजू कुठल्या उरल्या, AB आणि BC उरल्या, मग बरोबर AB छेद BC असं हे गुणोत्तर होतं. म्हणजे हे गुणोत्तर या ठिकाणी काय होतं की या कोन दुभाजकाने ज्या बाजूचे दोन भाग केलेले आहेत, ओके, त्या बाजूचं गुणोत्तर, त्या दोन भागांचं गुणोत्तर म्हणजे AD भागिले DC हे गुणोत्तर बरोबर AB छेद BC, उरलेल्या बाजू कुठल्या AB छेद BC. तर हा एक गुणधर्म आहे, हा गुणधर्म आपल्याला माहिती पाहिजे. इथं आकृत्यांवरून सूत्र तयार होतात हे समजून घ्या. पुढचा तीन समांतर रेषांच्या आंतरछेदाचा गुणधर्म. इथं सूत्र जे आहे ते प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयासारखंच आहे. उदाहरणार्थ माझ्याकडे तीन समांतर रेषा आहे, एक आहे, दोन आहे, तीन, या तीन समांतर रेषा माझ्याकडे समजा आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्या दोन छेदिका आहे, ही एक छेदिका, ही एक छेदिका. इथं आहे L, M आणि N हे नाव आहे, इथं P, Q आणि R आहे. तर इथं सूत्र कसं तयार होतं, LM भागिले MN, LM भागिले MN बरोबर PQ भागिले QR, PQ भागिले QR हे कसं प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयासारखंच. तसं ज्या खालच्या आकृतीमध्ये कसं झालं बघा, इथं या उभ्या तीन समांतर रेषा आहे, मग AB छेद BC, AB छेद BC बरोबर XY छेद YZ, XY छेद YZ असं या ठिकाणी आपल्याला म्हणता येऊ शकतं. ठीक आहे, पुढचा मुद्दा बघू.
बघा या ठिकाणी पुढचा मुद्दा आता समजून घेऊ. बघा इथे या काही कसोट्या आहेत, ह्या कसोट्या समजून घ्या. समरूपतेची कोको कसोटी, कोको कसोटी, त्याच्यानंतर या ठिकाणी इथं बाबाबा कसोटी, या कसोट्या सुद्धा या ठिकाणी टाकल्यात. ही PDF file आहे, या PDF फाईलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी नंतर शेअर करतो थोड्या वेळाने, नंतर तुम्ही बघू शकताय. यानंतर या प्रकरणातला शेवटचा एक गुणधर्म आहे की theorem of areas of similar triangle, म्हणजे दोन समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे प्रमेय. याच्यामध्ये काय असतं, दोन त्रिकोण जर समरूप असेल तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर बाजू वर्ग छेद बाजू वर्ग येतं. म्हणजे समजा ABC, area of त्रिकोण ABC भागिले एरिया ऑफ त्रिकोण PQR, हे दोन त्रिकोण समरूप असतील तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय येतं, बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. ABC ची बाजू काय बाबा AB, तिचा वर्ग, PQR ची बाजू काय PQ, तिचा वर्ग, बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग असतं. हा गुणधर्म आहे. त्याच्यानंतर पुढे बघा पायथागोरसचे प्रमेय. आता हे पायथागोरसचं प्रमेय, त्याच्यावरती गुणधर्म काय बाबा, पहिली गोष्ट तुम्हाला पायथागोरसचं प्रमेय माहिती आहे, कर्ण वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग, हा गुणधर्म. त्याच्यानंतर इथे एक गुणधर्म आहे, जर त्रिकोणाचे तीन कोन 30, 60 आणि 90 अंशाचे असतील तर इथं बघा 30 कोनासमोरची बाजू, आकृती थोडी उलटी दिसते, 30 कोनासमोरची बाजू कोण आहे बाबा, MN. ही जी MN आहे 30 कोनासमोरची बाजू, ती कर्णाच्या निम्मी असते. इथं कर्ण कोण आहे बाबा, LN आहे, बरोबर 1/2 LN असते. आणि 60 कोनासमोरची जी बाजू आहे ML, 60 कोनासमोर इथं बाजू कुठली आहे बघा, इथं जर तुम्ही नीट आकृतीमध्ये बघितलं तर इथं 60 कोनासमोर बाजू कुठली आहे, 60 कोनासमोरची बाजू LM. ही जी LM म्हणजेच ML, ही बाजू काय असते, कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट असते, म्हणजे वर्गमुळात 3/2 गुणिले कर्ण, कर्ण कोण आहे LN आहे. तर हा गुणधर्म एक आहे. त्याच्यानंतर पुढचा गुणधर्म काय या ठिकाणी, 45 45 90 चे प्रमेय. याच्यानुसार काय असतं की काटकोन करणारी प्रत्येक बाजू म्हणजे ZX बरोबर XY, ही जी प्रत्येक बाजू आहे ती कर्णाच्या 1 छेद वर्गमुळात 2 पट असते, म्हणजे 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले कर्ण कोण झाला बाबा तुमचा ZY झाला. तर अशा प्रकारे हा गुणधर्म आपल्याला समजला पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा आहे भूमिती समरूप म्हणजे काटकोन त्रिकोणामधील समरूपता. जर काटकोन त्रिकोणात कर्णावरती लंब टाकला आपण तर कर्णावर लंब टाकल्यामुळे बघा इथं हा एक त्रिकोण तयार झाला, हा दुसरा काटकोन त्रिकोण तयार झाला आणि हा मोठा एक तिसरा, हे तिन्ही तिघे सुद्धा एकमेकांशी समरूप असतात. परत भूमिती मध्याचे प्रमेय, भूमिती मध्याचं प्रमेय काय, हा जर लंब टाकला तर हा जो SQ जो आहे लंब टाकलेला त्या SQ चा वर्ग बरोबर PS गुणिले SR होतं, PS गुणिले SR असं या ठिकाणी गुणोत्तर होतं. ओके, आणि इथे बघा आता या आकृतीमध्ये सुद्धा तुम्ही भूमिती मध्याच्या प्रमेयाचा वापर करू शकता. कसं, इथं BD लंब आहे तर BD चा वर्ग बरोबर AD गुणिले DC, AD गुणिले DC असं या ठिकाणी इथं होऊ शकतं. ठीक आहे, पुढे बघा, पुढचा मुद्दा या ठिकाणी पायथागोरसचे प्रमेय, हे सगळ्यांना माहिती आहे. PR वर्ग बरोबर PQ वर्ग अधिक QR वर्ग सगळ्यांना माहिती आहे. आणि पायथागोरसच्या प्रमेयाचा व्यत्यास जर PR चा वर्ग बरोबर PQ वर्ग अधिक QR वर्ग असेल तर हा त्रिकोण काटकोन त्रिकोण असतो, असा तो गुणधर्म आहे. अपोलोनियसचे प्रमेय लक्षात घ्या. अपोलोनियसचे प्रमेयाचे सूत्र कसं तयार होतं, जर मध्यगा आली एखाद्या त्रिकोणामध्ये तर तिथं अपोलोनियसचं प्रमेय वापरू शकतो. मग सूत्र लिहिताना ए पासून सुरुवात करायची आणि पहिले ह्या एका बाजूला बघायचं AB चा वर्ग आणि मग दुसऱ्या बाजूला बघायचं AC चा वर्ग, मग AB चा वर्ग अधिक AC चा वर्ग. दुसऱ्या टायमाला 2 लिहायचे, बघा इथे 2 लिहिलेत आणि मग खाली घसरत यायचं या मध्यगेवरती. कोण मध्यगा आहे? AM, 2 AM चा वर्ग अधिक 2 ही BM, इकडे गेलो ना BM चा वर्ग. या 2 BM च्या वर्गाच्या ऐवजी 2 MC चा वर्ग पण लिहू शकता, कारण BM आणि MC एकरूप असतात. तर हे एक सूत्र आहे महत्वाचं, हा गुणधर्म आहे, हा समजून घ्या. याच्यानंतर पुढे वर्तुळ या प्रकरणामध्ये गुणधर्म इथं जर अशा प्रकारे या ठिकाणी जर का ही जर स्पर्शिका असेल L आणि ही त्रिज्या असेल तर त्रिज्या स्पर्शिका लंबता प्रमेयानुसार इथं 90 मापाचा कोन तयार होतो. लक्षात घ्या, A हा 90 मापाचा कोन तयार होतो. त्याच्यानंतर हा व्यत्यास आहे, त्याच्याकडे काय एवढं लक्ष द्यायची आवश्यकता नाही. स्पर्शिका खंडाचे प्रमेय या आकृतीमध्ये बघा MRM आणि RN हे दोन स्पर्शिका खंड आहे. तर MR आणि RN हे दोन स्पर्शिका खंड एकरूप असतात. MR जर का 10 सेंटीमीटर असेल तर RN सुद्धा 10 सेंटीमीटर असणार आहे. स्पर्श वर्तुळे हे लक्षात घ्या, बाह्यस्पर्शी वर्तुळे आणि आंतरस्पर्शी वर्तुळे यावर प्रश्न येतो. याच्यामध्ये कसं केंद्रातील अंतर, आता समजा एका वर्तुळाची त्रिज्या इथं 8 आहे आणि दुसऱ्या वर्तुळाची 5 आहे, तर केंद्रातील अंतर काय, हे बाह्यस्पर्शी आहेत. मग बाह्यस्पर्शी असेल तर केंद्रातील अंतर म्हणजे त्रिज्यांची बेरीज, म्हणजे 8 अधिक 5 बरोबर 13 होणार. लक्षात घ्या, दोन वर्तुळ बाह्यस्पर्शी असतील तर त्यांच्या केंद्रातील अंतर म्हणजे त्रिज्यांची बेरीज, आणि आंतरस्पर्शी असेल तर केंद्रातील अंतर म्हणजे त्रिज्यांची सरळ वजाबाकी करायची, म्हणजे R1 वजा R2. एकाची त्रिज्या 8 एकाची 5 असेल तर केंद्रातील अंतर 8 वजा 5 बरोबर 3 होणार. तर हा गुणधर्म या दोघांपैकी एका गुणधर्मावर 100% आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला प्रश्न विचारला जातो, त्याच्यामुळे हे खूप इम्पॉर्टंट आहे. पुढे बघा वर्तुळ कंस, या ठिकाणी एक लक्षात घ्या, आता हे दोन वर्तुळ आहेत, हा एक वर्तुळ लघु वर्तुळ आणि हा दुसरा विशाल वर्तुळ, या विशाल वर्तुळ कंस आहे, लघु वर्तुळ कंस आणि विशाल वर्तुळ कंस, या दोघांची बेरीज जी आहे ती 360 अंश असते. एका वर्तुळाच्या सगळ्या कंसांची बेरीज ही जी आहे ती आपल्याला या ठिकाणी 360 असते असं सांगता येईल. ठीक आहे, या ठिकाणी लक्षात, आणि इथं लक्षात घ्यायचं की मापकोन AOB, हा जो AOB आहे त्याचं माप हे या कंसाच्या मापाच्या एवढंच असतं, म्हणजे केंद्रीय कोनाचं माप त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापा एवढं असतं. म्हणजे ह्या कंसाचं माप जे आहे APB, या कंसाचं माप जर 100 अंश असेल तर या कोनाचं माप सुद्धा 100च असणार. पुढचा मुद्दा आहे कंसाच्या मापांच्या बेरजेचा गुणधर्म.
कंसाच्या मापांच्या बेरजेचा गुणधर्म, त्याच्यामध्ये एक गुणधर्म आहे की एकाच वर्तुळाच्या एकरूप कंसाच्या संगत जीवा एकरूप असतात. जर या आकृतीमध्ये समजा हा एक कंस आहे AXB, या AXB या कंसाचं माप आहे 50 अंश आणि CYD हा दुसरा कंस आहे त्याचं पण माप आहे 50 अंश, दोन्ही कंस एकरूप आहे. मग हे दोन्ही कंस एकरूप असेल तर ही जी जीवा आहे AB आणि ही जीवा CD ही पण एकरूप असणार. जर दोन कंस एकरूप असेल तर त्या कंसामध्ये येणाऱ्या जीवा ज्या आहेत त्या एकरूप असतात, हे लक्षात घ्या. आणि जर दोन जीवा एकरूप असतील, म्हणजे इथं तो दुसरा गुणधर्म आहे, जर दोन जीवा एकरूप असतील तर ते कंस एकरूप असतात, हा गुणधर्म लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आंतरलिखित कोनाचे प्रमेय, इथं बघा कोन ADB हा जो कोन आहे याचं माप बघा, ADBचं माप हा जो AB जो कंस आहे आंतरखंडित त्याच्या निम्मा असतं 1/2 कंस AB. पुढे आंतरलिखित कोनाच्या प्रमेयाची काही उपप्रमेय आहेत. त्याच्यानंतर पुढे जाऊया थोडे पुढची काही महत्व, चक्रीय चौकोनाचं प्रमेय, तर याच्यामध्ये सम्मुख कोन पूरक असतात, म्हणजे A अधिक C 180, म्हणजे कोन A आणि C यांची बेरीज 180 आणि कोन D आणि B यांची 180. म्हणजे जर D चं माप 80 असेल तर B चं माप 100 आलं तर दोघांची बेरीज 180 होणार आहे. चक्रीय चौकोनाचं प्रमेय आहे. पुढे बघा, पुढे काही मुद्दे आहेत त्या ठिकाणी आपण समजून घेऊयात महत्वाचे मुद्दे. इथे बघा या कोनाचं माप जे ABC या कोनाचं माप या कंसाच्या मापाच्या निम्म असतं ADBच्या. बघा ABC बरोबर 1/2 ADB आणि तसंच ABE याचं माप या कंसाच्या निम्म असणार आहे, ABE बरोबर 1/2 AFB. ही अशा प्रकारे ही सूत्र समजून घेतली पाहिजे. त्याच्यानंतर जीवांच्या आंतरछेदनाचे प्रमेय, इथं लक्षात घ्या, इथं आकृतीवरून सूत्र तयार करत असताना बघा पहिली एक जीवा बघायची, जीवा कोण आहे AB. आता AB जीवेमध्ये काय आलं, AE आणि EB आलं, मग इथं AE गुणिले EB लिहायचं, ही पहिली जीवा झाली बरोबर. आता दुसरी जीवा CD आहे, त्याच्यामध्ये CE आणि ED, CE गुणिले ED लिहायचं, तर असं सूत्र आपल्याला तयार करता आलं पाहिजे. आणि जीवांच्या बाह्य छेदनाचे प्रमेय, याच्यामध्ये काय बाबा सूत्र तयार करताना E सगळीकडे आला पाहिजे. पहिले लिहायचं EB गुणिले EA, त्याच्यानंतर ED गुणिले EC. बघा EB गुणिले EA, E म्हणजे AE गुणिले EB आलं आणि CE गुणिले ED आलं, म्हणजे तसंच आहे शेवटी EB गुणिले EA आणि ED गुणिले EC, ED गुणिले EC असं लिहिलं तरी चालेल. पुढचा मुद्दा आहे, आता इथे स्पर्शिका छेदिका रेषाखंडाचे प्रमेय. इथं बघा ही जी स्पर्शिका आहे ET तिचा वर्ग, इथं जरा हे चुकलंय बरं का, ET चा वर्ग बरोबर EA गुणिले AB, काय EA गुणिले AB असं या ठिकाणी आलं पाहिजे. ओके, पुढे बघा निर्देशक भूमितीमधले काही सूत्र आहे, हे अंतराचं सूत्र आहे, हे आपण पाठ करून ठेवलं पाहिजे. त्याच्या नंतर रेषाखंडाच्या विभाजनाचे सूत्र आहे, हे जरा पाठ करून ठेवा, ही सूत्रे जी आहेत ती खूप महत्वाची आहे. त्याच्यानंतर एक मध्यबिंदूचं सूत्र आहे आपल्याकडं या प्रकरणातलं, ते आपल्याला नीट समजून घेतलं पाहिजे. मध्यगा संपात बिंदूचं सूत्र आहे, ते आपल्याला समजून घेतलं पाहिजे, हे सूत्र एक महत्वाचं आहे. त्याच्यानंतर चढ काढायची दोन सूत्र, एक आहे टॅन थिटा आणि दुसरं आहे y2 वजा y1 भागिले x2 वजा x1.
आणि दोन समांतर रेषांचा चढ सारखा असतो हे लक्षात ठेवायचं आहे. तीन बिंदू एक रेषीय असतील तर त्या तीन बिंदूंना जोडणाऱ्या प्रत्येक जोडीमधील रेषेचा चढ सारखा असतो, लक्षात घ्या. याच्यानंतर त्रिकोणमितीची काही सूत्रे बघा, ही सगळ्यात महत्त्वाची काही सूत्रे 6 1 2 3 4 5 6 ही सूत्र आपल्याला पाठ पाहिजेत. त्या सूत्रानंतर ही काही सूत्र आहेत बघा, ही सूत्र पण आपल्याला माहिती पाहिजे, त्याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्ही घेऊ शकताय. त्याच्यानंतर हा जो चार्ट आहे तो सुद्धा एकदा बघून जा, चार्ट महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यानंतर शेवटी महत्त्वमापन यातली काही सूत्र आहे जी तुम्हाला या ठिकाणी इथं दिसतात, तर एकदा व्यवस्थित या सगळ्या सूत्रांचा तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे मारून घ्या, किंवा ही फाईल मी जरा नंतर आपल्या वेबसाईटवरती टाकतो, संध्याकाळी एक व्हिडिओ बनवतो कशा प्रकारे तुम्ही डाउनलोड करू शकता फाईल वगैरे सूत्रांची. ओके, तर ही सूत्र सगळी इम्पॉर्टंट आहेत बघा. अर्धगोलाचं सूत्र आहे, त्याच्यानंतर वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, वर्तुळ पाकळीच्या क्षेत्रफळाची दोन सूत्र आहेत, वर्तुळ कंसाची लांबी, वर्तुळ खंडाचे क्षेत्रफळ, हे सूत्र आपल्याला माहिती पाहिजे. ओके, तर ही सगळी महत्त्वाची सूत्र होती. मला तर वाटतं या ठिकाणी आली सगळी सूत्रे आलेली आहेत, शंकू छेदाचं पण आलेलं आहे. तर ही सगळी महत्त्वाची सूत्र मित्रांनो नक्कीच तुम्ही समजून घ्या, कारण ही सूत्र जर तुम्ही पाठ केली तर तुम्हाला खूप फायदा होईल, नाहीतर खूप काम कठीण आहे. सूत्र माहिती नसेल तर आपल्याला गणित समजून घेत असताना खूप अडचणी होतील, त्यामुळे ह्या सूत्रांची तयारी खूप चांगली करा. ठीक आहे, तर आत्ताच्या या चर्चेमध्ये इथंच थांबूयात. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितली त्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बाय सर्वांना.